असं ठरलं, दीपक भाऊ म्हणले पूर्ण राज्यातील समाजाने त्यांच्यावर एवढा विश्वास ठेवला. एक मिनिट, थोडं अशी बोलते मी.
बसा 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 बसा.
तर दीपक भाऊ म्हणाले पूर्ण राज्यातून सगळ्या समाजाने माझ्यावर विश्वास ठेवलाय. मी काही नेता नाही, राजकारणी नाही, मला समाजाच्या हृदयात स्थान पाहिजे आणि म्हणून मुख्यमंत्र्यांच्या शब्दांचा मी सन्मान ठेवतो. मुख्यमंत्र्यांनी जे पत्र देतील त्याच्यावर ते वाचतील, ज्याच्यात काही मुद्दे त्यांना वाटायचे ते घालतील, काढतील आणि त्यांच्या बरोबर या लढ्यामध्ये अनेक लोकांनी साथ दिली, त्यांच्याशी चर्चा करतील आणि ती चर्चा करून ते उद्या निर्णय घेतील. तर मी इथेच थांबणार आहे, उद्या मग मी येणार. मग आता माझी काही इज्जत ठेवता का नाही तुम्ही? नाही तर मग काय फायदा आता? मग मी ते उद्या तुम्ही चर्चा करा, तोपर्यंत मी तुमच्या उपोषणात सहभागी आहे. मी उद्या येते, मग उपोषण सोडवायचं, मग आपण लढा द्यायचं सगळ्यांनी मिळून सीएम साहेबांसकट हा विषयाला विजयी करण्यासाठी. मान्य आहे का? मग चला, येळकोट येळकोट, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. तर आता ऐका ऐका, मी या घोषणा खूप ऐकल्यात, पंकजाताई संघर्ष करो हम तुम्हारे साथ है, बरोबर घोषणा आहे ती. पण जेव्हा संघर्ष करणारा माणूस जगला पाहिजे की नाही? मग आता ह्यांना म्हणायचं तुम उपोषण करो हम तुम्हारे साथ है, आणि तसं नाही, त्यांची तब्येत हळूहळू खालावणार आहे. उद्या हा निर्णय घ्या आणि मंगळवारी आपण सीएम साहेबांकडे जाऊ. त्या विषयामध्ये ॲडव्होकेट जनरलला बोलवू, सगळ्या महत्त्वाच्या वकिलांना बोलवू, कोणी निवृत्त न्यायाधीश असतील त्यांना बोलवू आणि याला कायद्यात बसवू, तरच यशस्वी होईल, नाही तर होणार नाही. कसं होईल सांगा? आता देशाच्या प्रधानमंत्र्यांनी जरी एखादी गोष्ट लिहून दिली तर तो कायदा होत नाही. कायदा हा संमत करावा लागतो सभागृहामध्ये, मग कोर्टाच्या चौकटीत तो बसावा लागतो. हे कळण्याएवढे आपण सगळे हुशार आहोत. 70 वर्ष लढा देत आहेत, अजून थोडे 6-7 महिने लागतील, 8 महिने लागतील, बरोबर आहे? त्याच्यामुळे शहाणपणाने आपण वागलं पाहिजे. तर मी थांबते, उद्या मी येईन, तोपर्यंत ते पत्र मुख्यमंत्री महोदयांचं बघून घेतील आणि उद्या मग आपण या उपोषणाचा एक चांगला सकारात्मक विराम देऊ आणि मग पुढे आपण मुख्यमंत्री महोदयांशी बोलवू. आपल्या मनाविरुद्ध झालं तर पुन्हा रस्ता मोकळाच आहे ना, मी तुमच्या सोबत असेल, तुम्ही चिंता करू नका, ठीक आहे? स्वतः मुख्यमंत्री तुमच्या सोबत आहे, तुम्ही काळजीच करू नका, ठीक आहे? वाजवा टाळ्या, काय एवढं त्याच्यात?
म्हणजे आपला विराट मोर्चा झाल्यानंतर खऱ्या अर्थानं सरकारनं आमची दखल घेतली भाऊ आणि थोडी चर्चा सुरू झाली. या चर्चेच्या अनुषंगानं आमच्या आदरणीय ताई पंकजा ताई, नामदार गिरीश भाऊ महाजन त्यांचेसुद्धा आमचे जळगावचे सगळे जे आपले समाजाचे बांधव आहेत ते गेल्या 3 दिवसांपासून भाऊसोबत माझ्या अक्षरशः आज CM साहेब जळगावला आले तर आपलं शिष्टमंडळ भाऊला भेटलं, भाऊ ते शिष्टमंडळ घेऊन CM साहेबांना एअरपोर्टला गेलं, त्या शिष्टमंडळानं चर्चा केली. सुभाष भाऊंनी माझ्याशी फोनवर बोलले, सुभाष भाऊंनी मला सगळी चर्चा सांगितली. आपलं शिष्टमंडळ म्हणजे गिरीश भाऊ सुद्धा प्रयत्न, पण या सगळ्यांना इथं आणण्यासाठी मग अर्जुन भाऊ खोतकर असतील, बबनराव लोणीकर साहेब असतील, कुचे साहेब, या सगळ्यांनी प्रयत्न केले. वडकुते साहेब, इथं आलेले संतोष भाऊ दानवे असतील, चव्हाण साहेब आमदार, मंगेश चव्हाण, या सर्वांचे मी या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम 2.5 कोटी धनगर समाजाच्या वतीने आभार मानतो. ताई आपण आलात, हा प्रचंड लोकांच्या मनामध्ये एक रोष होता भाऊ बरं का, की 11 दिवस झाले तुम्ही आम्हाला पाहायला येत नाही, एवढा मोठा समाज, पण हा रोष आज आपण दूर केला. त्याच्यामुळं म्हणजे मला जास्त चिंता नव्हती, मी 8 दिवस वेळ दिला, 1 तारखेत चक्काजाम लोक इतका वेळ कशाला दिला, पटकन मुंबईला जायचं. अरे बाबा मुंबईला जाऊन प्रश्न सुटत नसतो, म्हणून मी थोडंसं वेळ देऊन केलं, पण माझाही थोडासा तुम्ही सन्मान ठेवला आणि या समाज भावनाचा आपण आदर करून लवकर आलात त्याबद्दल आपले आभार मानतो. या ठिकाणी कलेक्टर मॅडम सुद्धा आहेत, पोलीस प्रशासनानं आमचा त्या दिवशी चांगला बंदोबस्त पार पाडला, आमची सुरक्षा केली, पोलीस प्रशासनाचे सुद्धा आभार मानतो. आणि बांधवांना नम्रपणे नमूद करतो की या ठिकाणी ही सर्व मंडळी हे राज्य सरकारचे प्रतिनिधी म्हणून जरी आले असले तर त्यांचं वैयक्तिक आपल्यावर प्रेम आहे, त्या प्रेम भावनेतून ते या ठिकाणी विशेष करून आले. त्यांनी एक चांगला चर्चा झाली, आदरणीय देवाभाऊंसोबतही फोनवर चर्चा झाली, तुम्ही ऐकली आणि आपण सकारात्मक राहू. काय तर आता ते जे काय आपल्याला लेखी देतील ते उद्या लेखी येईल, ते आपण वाचू. आणि आत्ताच मी आपल्या मीडिया पण आहे, माझा आवाज मीडियातून जातोय, मी महाराष्ट्रातली काही तज्ज्ञ मंडळी आहे ज्यांचं या चळवळीमध्ये योगदान आहे, लढ्यामध्ये आत्तापर्यंत त्यांचं योगदान आहे, ज्याला या विषयाचं नॉलेज आहे, त्या मंडळींना आमंत्रित करतो. उद्या दुपारा आपण 12-1 वाजेपर्यंत या ठिकाणी यावं. याच्यामध्ये आपल्याला काय सरकारकडनं लिहून पाहिजे की आपल्याला कशा पद्धतीने जाता येईल, मीटिंग कधी लावली पाहिजे, काय केलं पाहिजे. कारण मला आता म्हणजे मी उठलून मुंबईला नाही येणार ताई, मला आता 1 महिना लागेल अन्न खायला भाऊ, कमीत कमी, इतकं सोपं नसतंय. तर आता मला 2-4 दिवस दवाखान्यात जाऊन थोडंसं ट्रीटमेंट घ्यायला लागेल, थोडं रुटीनवर आलं मला इथे. मग एक तारीख आपण ठरवू, समाजातले चांगले लोक तज्ज्ञ, कारण कोणालाही नेऊन फायदा नाही. तर ज्या लोकांना वाटतं राज्यातल्या की याच्यामध्ये आपलं काही योगदान असलं पाहिजे, आपल्या नॉलेजचा उपयोग झाला पाहिजे, त्यांनी उद्या जालन्यामध्ये यावं, आपण चर्चा करूया आणि मग उपोषण कसं सोडायचं, कधी सोडायचं त्याचा निर्णय घेऊया.
नाही, मी तुम्हाला आधीच सांगितलं की मी सगळ्या उपोषणाचा साक्षीदार आहे, सगळ्या राज्यातल्या. मी 35 वर्ष झाले आमदार आहे. पण मला असं वाटतं की आपण फार तुम लढो तुम लढो, त्यांच्या तब्येतीत ताईंनी सांगितल्याप्रमाणे त्यांची तब्येत आवश्यक नाही. आपण घरून दोन्ही वेळ जेवून यायचं, घंटाभर थांबायचं, लढो हम जाते घर को.
मला वाटतं असं कोण चालणार नाही. त्यांच्या माध्यमातून, दीपक भाऊंच्या माध्यमातून एक मोठा वाचा आपल्या सगळ्या गोष्टीला फुटलेली आहे. आता एवढा समाज मला वाटतं पहिल्यांदा रस्त्यावर आला असेल, बरोबर आहे? पहिल्यांदा, त्याच्यापूर्वी असं कधी झालं नाही की एवढा समाज एकवटलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की चर्चेअंतीच हा प्रश्न सुटेल. मग मराठा समाजाचा प्रश्न असेल, याचे 25 मिटिंग झाल्या, अण्णासाहेब हजारांनी एवढं आंदोलन उभं केलं, देशातले मोठ्यातले मोठे निर्णय त्यांनी लावून घेतले, लोकायुक्त करून घेतलं, लोकपाल केलं, माहिती अधिकार करून घेतला, हे सगळे निर्णय त्यांनी करून घेतले ना, पण अतिशय शांतता आंदोलनातून आणि चर्चेतून 50 वेळा चर्चा झाल्या असतील. पण मला वाटतं आपल्याला जर शेवटच्या क्षणापर्यंत हा विषय मिटवायचा असेल, न्यायचा असेल, संपवायचा असेल तर चर्चेशिवाय पर्याय नाही. उद्या आम्ही तुम्हाला पत्र देऊ. आपल्याला CM साहेब स्वतः बोललेले आहेत, नाहीतर CM साहेब स्वतः फोनवर बोलतच नाहीत, पण ते म्हणले मी आज बोलेल दीपक भाऊंशी, म्हणून मी पण या ठिकाणी मला पाठवलं. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे की आता पत्र आम्ही तुम्हाला ड्राफ्ट देतो, ड्राफ्टचा तुम्ही अभ्यास करा उद्या. आणि उद्या दुपारपर्यंत ताई या ठिकाणी असतील, मला जमलं मी येईल, जसं असेल तसं. आमचे सगळे आपले सगळे जवळचे लोक आहेत, आपण त्या ठिकाणी उपोषण सोडावं आणि चर्चेला लवकर यावं. जेवढा वेळ आपण करतो तेवढी चर्चा लांबणीवर पडेल. आणि म्हणून मला वाटतं आपण लवकरात लवकर मुंबईला येऊन चर्चा करावी. सरकार पॉझिटिव्ह आहे आणि मी तुम्हाला पुन्हा सांगतो, आरक्षण मिळणार असेल तर ते देवा भाऊकडूनच मिळेल, त्याच्याकडूनच मिळेल. तुम्हाला सांगतो, त्याशिवाय हे शक्य नाही, कारण त्यांना इतका अभ्यास आहे या सगळ्या गोष्टींचा आणि ते इतके पॉझिटिव्ह आहेत स्वतः. त्यामुळे तुम्ही या विषयाची चिंता करू नका. आपले लोकप्रतिनिधी आहेत, आमचे राम शिंदे साहेब आहेत, ते या ठिकाणी सभापती आहेत, फडकर आमदार आहेत, साहेब या ठिकाणी आहेत, मुडकर साहेब या ठिकाणी आहेत, आपले लोक त्या ठिकाणी आहेत. आणि आतापर्यंत सगळ्या चर्चांमध्ये आपण शिंदे समिती नेमली, आपण त्याच्या किती मागे लागलो, सगळे आपण तामिळनाडू, कर्नाटक सगळी पाडून देशासाठी पाडून आपण त्याचे निर्णय मागवले. मला वाटतं सगळा अभ्यास त्याच्यावर झालेला आहे, अंतिम टप्प्यामध्ये हे आहे. पण चर्चा करून आपण जे नवीन काही उपाय सुचवलेले आहेत, मला वाटतं की या ठिकाणी चर्चा करून आपण त्याच्यावर मार्ग कसा निघेल ते आपण तपासून घेऊ, त्याच्यावर सकारात्मक निर्णय करू, एवढंच मी आपल्याला सांगतो. पण दीपक भाऊ, आता उद्याचं परवा करू नका, कारण आपल्याला लगेच मंगळवार बुधवारी कॅबिनेट आहे, त्यावेळेला येऊन चर्चा आपण सगळ्यांच्या ठिकाणी करूया. ठीक आहे, आम्ही तुम्हाला ड्राफ्ट पाठवतो आणि तो तुम्ही तपासून घ्या, पत्र देतो ते तपासून घ्या. उद्या आपल्या सगळ्या लोकांशी बोला. आपल्या यातलं शेवटी तुमचं म्हणणं जे ते चर्चेतूनच सुटेल. इथे आम्ही लेखी आश्वासन तुम्हाला म्हणणार की हे दिलं ते दिलं असं होणार नाही, असं कधीच होत नाही, हे आजपर्यंत झालेलं नाही आहे. आणि म्हणून आमची विनंती आहे की उद्या आपण त्या ठिकाणी उपोषण सोडावं, तेवढीच आपल्याला विनंती करतो आणि निघतो. धन्यवाद.
बांधवांनो, महाजन साहेबांनी आताच बोलले की उपोषण सुटलं. अनेक उपोषण त्यांनी सोडले, पण प्रश्न सुटला का? प्रश्न सुटला का? आता हे ते उपोषण नाहीये. हे उपोषण आता प्रश्न सोडल्याशिवाय उठणार. या ठिकाणी शिष्टमंडळाला निवेदन देताना सन्माननीय पालकमंत्री पंकजाताई मुंडे, सन्माननीय महाराष्ट्राचे मंत्री गिरीशभाऊ महाजन, लोणीकर भाऊ कुचे.